मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत.
सगळंच काढणार आहे रे, थांबा, असं धर.
आणि सापाचा कॉल आलेला आहे. घरापासून मी निघलोय. प्रचाराचे रणधुमाळे बघा, टेम्परेचर किती आहे. विशालदादा वसंतदादाच्या घराण्यातले, ज्यांनी आमच्या जिल्ह्यासाठी कार्य केलेलं होतं आणि उमेदवार काय नाहीत, पण अं, तुमचं गाव कोणतं येतं आहे सर? कव- सांगली. सांगलीहून आले. तर बघा, असल्या उन्हाच्या रक्कात गाडी लावलेली आहे, गावातून आलेले आहेत. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ह्या प्रचाराचा हेतू नाही आहे मित्रांनो, फक्त एक गोष्ट आहे की हे उन्हाचं टेम्परेचर पहा, त्यात प्रचाराचे रणधुमाळे आहे. मला खूप पाणी पिणार? हॉटेल कुठं आहे?
कसलं हॉटेल?
कुठं आहे गोपाल हॉटेल आहे कुठलं? हा, गोटू हॉटेल. तुमच्याच नावात हॉटेल आहे, माहीतच नाही, माहीत नाही. कार्यालय त्यांनी साप वाचवलेले आणि पूर्वी दोन तीन साप वाचवलेले. आणि हॉटेलमध्ये किचनमध्ये साप आलेला आहे. श्रद्धा आपल्यासोबत आहे. हाय हाय, घेऊन जावा, या देतो. आणि किचनमध्ये त्यासनी बी तेवढंच पाहिजे. आणि किचनमध्ये साप आलेला आहे आणि स्कूल बस आपल्या शाळेचं आहे. पकडणार आहे काय? या. आणि लाईव्ह एकदा साप पकडताना पाहायचं आहे, पहा. लाईव्ह पहिल्यांदाच पाहिलाय ना. चला, राकेश भाऊ येत होत, सुखी होत. चला दाखवा.
खोलीचा विजय खाली यायचं.
चला.
कुठे? कोणी बघितलं?
काय चाललंय
इथे खाली.
इथं या साईडला गेला.
तुम्हीच कॉल केला पाहिजे.
टॉर्च, टॉर्च मोबाईलचा द्या म्हणून.
जरा टॉर्च दे. ड्रायव्हर आल्या, दाखवतो.
पाहिजे तर.
मस्त असा रॅट स्नेक.
ए बरोबर लागून
श्रद्धा त्याला पकडेल.
मला पाठवलं नव्हतं तिथं, मी पाठवून मला नको.
वरती चाललाय.
धर की पकड.
आ मम्मी,
श्रद्धा लागला तुला, इकडं आला. थांब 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 थांब, येऊन दे. लागलं काय चौकास तुला? तिथंच अटॅक करायला पाहिजे होतास ना बाळा. फ्रीजच्या माग गेलाय. लागल नाही ना तुला? हा, साप पकडणे एवढं सोपं नाही हो, लय बाय.
अहो, ह्याच्यात अडचणीच असते हो.
सोड तिकडे, इकडे येऊन तिकडे मैदानात त्याला दिवस आणि इथं धरायला पाहिजे.
इथं पकडलाय मी.
पकडलायस मग काय करावं लागतंय?
सोडायलाच नको.
काही हे फ्रीज टाकायला लागतं.
सोडायला लागतोय नाही, तिथं हात जातोय तुझा.
हे उचललाय.
मी फ्री फ्रीज ही करू पाटील, आपण फ्रीज ही सारेल काय
नाही बांधलाय. सोडा, साप सोडतो मी.
थांब, साप सोडलास की अडचण येणार.
ती इकडे तिकडेच फिरणार.
हा, सारखाच लागाले.
वर ठेवा इकडे माग.
किचन बारकाय आणि गोटू दादाने मोठा आहे पाहिला या साप लय मोठा आहे.
हम्म.
हा बर, हा आले बघ तिकडे.
दहा मिनिट मोठी आहे हो.
लागेल तुला, दोनदा लागलं श्रद्धा जपून.
हळू घ्या, हळू घ्या, हळू घ्या.
हळूच काढ, गडबड करू नको. फोन थांब थांब, पिन काढते थांब. ते ड्रायव्हर साहेब काढतात पिन.
द्या मग.
हम्म. नाही आला इकडे.
नाही, ती कोपऱ्यात गेला तिकडे पाटील, तिकडे गेला.
आणि तुला लाग. हा, आता धरत्या सोडा.
हा, आता आता जरा
हम्म. लागेल.
आणखी बाहेर आणते ती काय लागा काय.
चल पार बाहेर रोडवर चल.
स्टिक आणतो.
हा आणतो चल. मिक्सर पाडील बाळा. अगा का का अडकले आणि वड. अरे ते कडे इकडे गेलं बाळा. ते इथंच राहिलंय का काय वस्ताद खाऊन पिऊन सारखं अडकालय. मोठा आहे की गोटो दादा?
मोठं आहे ना, तेच म्हणलं.
हा एकदम मोठा आहे.
म्हटलं काय होई?
धामण आहे. बिनविषारी सर्प आहे, तुमच्या लक्षात आला?
तुमची थांबली जरा. विजयराव काय आहे?
धामण आहे धामण. तुम्हाला कुठं दादा ओळखायला पाहिजे होते. मोठीच्या मोठी आहे आणि धामण. आणि उंदरं किंवा काहीतरी खायसाठी आलंय हो, तेलकट आहे तिथं.
धामणच की. विलक्षण बोल कवठेमहांकाळ तालुका येतोय मित्रांनो. किती म्हणजे कसं आहे तुम्हाला सांगू का, धामण ओळखतंय, लांबडा आहे, मोठा आहे, त्यामुळं लगेच ओळखतोय हा साप आणि बिनविषारी सर्प आहे, त्यामुळं काय धोका नाही. गोटू दादा ठीक आहे का नाही तिला?
विवेक
ठीक आहे.
तांदळाचं पोतं, तांदळाचं पोतं.
गरमी भयानक असल्यामुळं साप आत जाऊन गारव्याला बसले तो. हम्म. जीभ काढल्यावरच तुम्हाला भीती वाटते रे. तो जीभ काय श्वास घेतोय जिभीनं. हा.
बरोबर धरा बघ जरा असं. का नाही की?
<laughs> ऍडमिशन चालू आहेत काय?
अहो म्हणजे दिसते जरा असं. नाही, तुम्ही काय बरं?
हा, एवढं ऍडमिशन करा. <laughs>
नाव घ्या, नाव घ्या.
अर्चना मॅडम ना विचार लागेल तर. हा दामे <laughs> गुटू दादा घालला का?
शंभर दावा आहे. बाबा तर
पहिला साप वाचवलाचा गवत्या आठवला. हा पण बिनविषारीच आहे.
आपण तुम्ही
नाही आपटलं तर ते चावत नाही.
घेऊन सर आता एक फोटो काढून जा बघूया आता. अहो ओढत आहे का जरा की आता. अहो सर जेवण जरा घ्या की, जरा घ्या की जरा असं.
हे केलं
हा? काय जेवण सर आता बाई जरा फोटो काढू जरा.
बोला की सर. हा बोल, पाठवतोय.
हा दंडोबा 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 दंडोबा.
ठीक आहे सर, हो विजयराव आत या.
आलो आलो.
हा धामण साप आहे आणि इथं म्हणजे चायनीज सेंटर आहे आणि तिथं आत म्हणजे सामान साहित्य होतं ना, तिथं तिथूनच का कुठून तरी आला असेल. इथं म्हणजे जरा अडखळ आहे, पाठीमागं शेत आहे त्याच्यामुळं.
उंदीर खाण्यासाठी आला
हा, आणि तो आत जाऊन बसलेला आणि एका ठिकाणी बसलेलो ना, त्याच्यामुळे लगेच सेप असा सापडला. आणि असा साप माझ्या वस्तीत आला तर फार्मका जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि धामण साप म्हणजे बिनविषारी साप चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, म्हणजे काय होत नाही. आणि नाव काय तुमचं आहे
गोटू दादा.
तूच खाऊ गल्ली कवठेमहांकाळ. यांचं अभिनंदन की त्यांनी साप वाचवला.
काय खायसाठी आलता गोटू गल्लीत? उंदर खायसाठी. उंदर खाणारा साप आहे. <laughs> आणि या
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सापाचा.
निसर्ग वाचवा या सर्वांचं अभिनंदन. आमच्या शाळेची टीम आहे, त्यांचे अभिनंदन. सगळे ड्रायव्हर आहेत, सगळ्यांना माहीत आहे मी सर्पमित्र आहे. साप ते ओळखतात, बरोबर. आणि अशा रीतीने हा साप वाचवलेला आहे.